Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सिंदगाव येथे तंटामुक्त समितीपदी मल्लप्पा पाटील अध्यक्ष व जाकीर शेख उपाध्यक्ष यांची निवड. सिंदगाव तुळजापूर तालुक्यातील सिंदगाव महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षपदी मल्लप्पा पाटील तर उपाध्यक्षपदी जाकीर शेख यांची निवड करण्यात आली. ग्रामपंचायतच्या प्रांगणात सरपंच विवेकानंद मिलगिरी यांच्या अध्यक्षतेखाली पाटील व शेख यांची बहुमताने निवड करण्यात आली. समिती सदस्यपदी श्रीपती ताडकर, काशीनाथ पाटील, संजू बिराजदार, भाजपा परशेट्टी, सुभाष चिंचोली, भरत बिराजदार, दयानंद निलगिरी, चंद्रकांत गोडगे, तानाजी घोडके, चांद शेख, शंकर पांढरे, संजीव गायकवाड, पिंटू सुरवसे, सुधाकर शिंदे, बाबूराव डांगे, तुकाराम बंजोगळे, विश्वनाथ खांडेकर, विजय चौगुले यांची निवड करण्यात आली. यावेळी सरपंच विवेकानंद निलगिरी, उपसरपंच जयमाल करंडे, chairman Siddharaman Parshetti, vice chairman Shrikant Birajdar, Dnyaneshwar Reddy, Suresh Birajdar, Balbhim Pandhare, Rajendra Bedjirge Rajendra Bedjirge, Dattatray Tadkar, Shivanand Karande, Siddharam Banjogale, Prashant Banjogale, ग्रामसेवक बसवराज घोगरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. Vishwa twenty four news, Rajendra Banjogale, Sindgaon.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.